नमस्कार. कौल जनतेचा खासदार कोल्हापूरचा या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, 1990 पूर्वीचा काळ असा होता की लोकसभा निवडणुका व्हायच्या कधी, मतदान व्हायचं कधी आणि खासदार निवडून लोकसभेत जायचे कधी, हे सर्वसामान्य जनतेला माहीत नसायचं. याचाच अर्थ की एवढी जागरूकता त्यावेळी नव्हती. आत्ता मात्र सर्वसामान्य जनता सुज्ञ बनलेली आहे. लोकसभा निवडणुकीबद्दल त्यांच्यात जागरूकता आलेली आहे. तशीच जागरूकता महिला वर्गामध्ये देखील आलेली आहे. आज म्हणूनच आम्ही Kolhapur शहरातील विविध पक्ष संघटनांच्या महिला पदाधिकारी या ठिकाणी बोलवलेले आहेत. भावी खासदारांच्याकडून त्यांच्या काय अपेक्षा असणार आहेत हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर्वप्रथम काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या सरलाताई पाटील आता माझ्यासोबत आहेत, पाहूया त्यांची प्रतिक्रिया. ताई, आपल्याला भावी खासदारांच्याकडून काय अपेक्षा आहेत?
आता जे वातावरण देशामध्ये झालेलं आहे, सगळं फुटाफुटीचं राजकारण, जाती जातीत भांडणं, ह्याच्यासाठी पुरोगामी विचाराचा आमचा खासदार जर तिथे गेला तर त्या दृष्टिकोनातून देशामध्ये चांगलं वातावरण होण्यासाठी ते नक्कीच प्रयत्न करतील असा आम्हाला विश्वास आहे आणि तसं त्यांनी करावं ही आमची अपेक्षा आहे की संपूर्ण देशासाठीच्या विकासाच्या योजना सर्व समाजासाठी, सर्व घटकांसाठीच्या त्यांनी तिथं तयार करावं, का त्या कारण तशा उच्च संसदेत ते त्या कामासाठी चाललेले आहेत.
आता तुम्ही काँग्रेसच्या ज्येष्ठ नेते आहात, तर काँग्रेसच्या प्रमुख प्रचारक देखील आहात. तर आता श्रीमंत छत्रपती शाहू महाराज काँग्रेस पक्षाकडून आता निवडणूक लढवत आहेत, तर त्यांची काय नेमकी ध्येय धोरणं आहेत?
त्यांची ध्येय धोरणं आहेत की Kolhapur चा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, कारण छत्रपती शाहू महाराज हे राजर्षी शाहू महाराजांचे वंशज आहेत आणि राजर्षी शाहू महाराजांनी आपली महाराजाची कारकीर्द जी होती ती संपूर्ण देशासाठी किंवा संपूर्ण भागासाठी आपल्या ही समाजासाठी काम करण्यासाठी घालवलेली आहे. त्याच परंपरेतून आलेले शाहू महाराज आहेत, त्यामुळे त्याच पद्धतीनं या संपूर्ण भागाचा विकास करण्यासाठी ते नक्कीच काम करतील याचा आम्हाला विश्वास आहे.
या ठिकाणी आता शरद पवार गट राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या पद्मजा तिवले देखील या ठिकाणी आहेत, पाहूया त्यांची प्रतिक्रिया काय.
आज या देशामध्ये जे वातावरण आहे, जे विरोधी पक्ष भाजपनं त्या ठिकाणी जे केलेलं आहे की माणसा माणसात लढाई लावून आणि पक्ष इतर भ्रष्टाचारी म्हणायचं आणि त्यांना पक्षात घेऊन त्यांना पदं द्यायची, हे जे वातावरण या देशामध्ये निर्माण केलेलं आहे ते मोडण्यासाठी ही आजची इलेक्शन अत्यंत महत्त्वाची आहे. देशाच्या संविधानाचा मुद्दा आज या ठिकाणी उपस्थित झालेला आहे आणि या देशामध्ये संविधान जिवंत ठेवण्यासाठी Kolhapur चे शाहू महाराज या मातीतून आणि या Kolhapur आतून त्या संसदेमध्ये जाणार याबद्दल आम्हाला खात्री आहे.
सगळ्या जनतेचा, सगळ्यांचा विचार करणारे आम्हाला खासदार पाहिजे.
खासदार कसा असावा? सामान्य जनतेपासून ते मोठ्या तुमच्या हायफाय लोक जे विमानतळापर्यंत जी लोकं आहेत त्यापर्यंत जाणारा हवा. आणि तसा खासदार एकच, तो म्हणजे शाहू महाराज. आणि शाहू महाराज म्हणजेच ह्या मातीत जन्माला आलेले, ह्या मातीतून पूर्ण विकास करणारे हे शाहू महाराज. आणि शाहू महाराज हेच खासदारकीला योग्य आहेत, हे आमचं मत आहे.
या ठिकाणी आता जिल्हा बँकेच्या माजी संचालिका उदयनी साळुंके देखील आहेत, तर त्यांची प्रतिक्रिया आता आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी उदयानी साळुंखे. आज आपण संसदेत पार्लमेंटमध्ये मेंबर पाठवताना आपल्या सगळ्यांचेच प्रश्न सुटले पाहिजेत, संविधान जिवंत राहिलं पाहिजे आणि हुकुमशाही मोडीत निघाली पाहिजे, ह्या उद्देशानं आपण पार्लमेंट मेंबर कोण असावा हे आपण निवडायचं आहे.
आता नवीन जे भावी खासदार निवडून येतील त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत?
त्यांच्याकडून मराठा आरक्षणाचा निर्णय प्रामुख्यानं झाला पाहिजे.
माझं मत या संदर्भात, येणाऱ्या खासदारानं किमान त्याला दिलेलं मत हे 5 वर्षासाठी दिलेलं आहे याचं भान राखावं. अर्ध्यातून स्वतःच्या फायद्यासाठी पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात उडी मारणं, अशा खासदाराला प्रत्येक जनतेतल्या नागरिकांनी धडा शिकवला पाहिजे.
एक गृहिणी आणि एक पालक म्हणून मी असं मत मांडते की नवीन नवीन उद्योग महाराष्ट्रात आणावे, मेन Kolhapur आत आणावे, की त्यामुळं आपली इथली भावी पिढी बाहेर जाणार नाही आणि मेन वेगवेगळ्या नवीन सुविधा मिळतील, रस्ते चांगले करावेत, एवढ्याच अपेक्षा आहे.
आम्हालाही असाच खासदार हवा आहे की तो गोरगरिबांचा विचार करणारा असावा. ज्यावेळेला शाहू महाराजांनी राधानगरी धरण वगैरे बांधलं, हे पुढचा दृष्टिकोन ठेवूनच बांधलं, त्या पद्धतीनंच हे शाहू महाराज आत्ताचे काम करतील.
आता या ठिकाणी सर्वच पक्षाच्या महिला पदाधिकारी उपस्थित आहेत. आता माझ्यासोबत आहेत शिंदे गटाच्या अमरजा पाटील ताई. तर तुमच्या काय अपेक्षा आहेत नवीन खासदाराबद्दल?
विरोधकांच्याकडून ज्या अपेक्षा आल्या की विकास, Kolhapur चा विकास त्यांना अपेक्षित आहे.
तर मग मला असं विचारायचं आहे की गेली 10 वर्ष झाली आम्ही सत्तेत, मोदी सरकार सत्तेत आहे, शिंदे सरकार गेली 2.5 ते 3 वर्ष सत्तेत आहेत, बरोबर आहे. बेसिक गोष्टींचा विकास जो विरोधक आमच्याकडं अपेक्षित, म्हणजे आमच्याकडं अपेक्षा करतात की रस्ते असतील, पाणी असेल किंवा इतर ज्या गोष्टींच्या विकासाची आमच्याकडून जर त्यांना अपेक्षा करावी लागत असेल तर एवढी वर्ष तुमच्याकडे सत्ता असताना हा विकास तुम्ही का केला नाही? दुसरी गोष्ट, तुमच्या विकासाची प्रोसिजर तुम्ही 60-60 वर्ष लांबवताय. रस्ते तुम्हाला गेली 60 वर्ष तुम्ही त्या रस्त्यातच आहात, Kolhapur चा विकास झाला कुठं? मग 10 वर्षात आमच्याकडून ज्या अपेक्षा तुम्ही करताय तर ते Kolhapur चा विकास म्हणजे काय इन्स्टंट मॅगी आहे का जे 2 मिनिटात होते? विकास करण्यासाठी किमान थोडा वेळ द्या, जी लोकं काम करतात त्यांना साथ द्या. शहरासाठी किंवा जिल्ह्यासाठी जो निधी लागतो तो मिळवण्यासाठी, तो आणण्यासाठी दिल्लीला जावंच लागतं. मग आपण ज्या अपेक्षा तुम्ही विरोधक जे सत्ताधाऱ्यांच्याकडून ज्या काही अपेक्षा करतायत, संविधान कधी कोण म्हटलं असं की संविधान बदलणार आहेत? रस्त्यासाठी एवढा निधी आणलाय, तो रस्ते करायला तरी वेळ द्या.
खासदार आता गेल्यावेळी पण आमचेच होते. त्यांनी 700 ते 800 कोटी निधी आणलेला आहे.
खासदार हा सामाजिक बांधिलकी असणारा, सामाजिक जाणीव असणारा असावा. युवकांना आज बेरोजगार युवक आहेत, त्यांना रोजगार मिळावा. खासदार हा जनमानसात मिसळणारा असावा.
या ठिकाणी आता काँग्रेसच्या वैशालीताई mahadik आहेत, तर मला अपेक्षित आहे की दुसऱ्याच्या प्रतिक्रियेवर प्रतिक्रिया देण्यापेक्षा आपलं मत मांडावं.
गेली 60 वर्ष, 70 वर्ष काँग्रेसनं काय केलं, तर काँग्रेसच्या आज जे काही आज आम्ही महिला इथं उभारलेलो आहे, ह्या ज्या बाईट द्यायला लागलेलो आहे, हे सगळं काही काँग्रेसमुळे शक्य झालेलं आहे. आम्हाला आरक्षण असू दे, अनेक आपल्याला वेगवेगळे विज्ञानात असू दे, सगळ्यामध्ये जी काही प्रगती इथंपर्यंत केलेली आहे ती सर्व काही काँग्रेसनंच केलेली आहे. आज मोदी सरकार, आज जर तुम्ही प्रत्येक चॅनल लावलं की ते म्हणत असतात गॅरंटी, गॅरंटी, गॅरंटी. कसली गॅरंटी? मोदी काय ह्या सगळ्याचे मालक आहेत, भारताचे मालक आहेत? अशा पद्धतीनं लोकशाहीचा कुठंतरी चुर्राडा व्हायला लागलेला आहे. संविधान वाचवा म्हणजे काय, तर आपल्या त्या संविधानमध्ये लिहिलेले घटना ज्या आहेत त्या घटनेप्रमाणे राज्य चाललं पाहिजे, यासाठी आम्ही संविधान वाचवा म्हणतोय. आम्हाला कुणावरती आरोप प्रत्यारोप करायचे नाही आहेत. आणि खरोखरच आपल्या छत्रपती शाहू महाराजांनी जे काही आपल्याला दिलेलं आहे, जी काही हरित क्रांती आपल्याला मिळालेली आहे, निव्वळ आपल्याला रत्नागिरी राधानगरीचं जे काही धरण आहे त्यामुळं आणि त्यावेळच्या त्यांच्या निर्णयांमुळं आणि ह्या समाजाचा विचार करणारा आज एक खासदार आपण जर संसदेत पाठवत असेल तर नक्कीच आपले जे Kolhapur चे जे काही प्रश्न, जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याला कुठंतरी वाचा फुटेल.
आपल्याला इतिहास वाचायचा नाही आहे तर इतिहास घडवायचा आहे आणि इतिहास घडवण्यासाठी महिलांचाही तितकाच बरोबरीचं हात ह्या सरकारमध्ये आहे. तर त्यासाठी आपल्याला सरकारनं आरक्षणामध्ये सुद्धा वाढ दिलेली आहे आणि महिलांच्यासाठी सरकारने बऱ्याच योजना आणलेल्या आहेत. त्यांच्या सशक्तीकरणासाठी, त्यांच्या सक्षमीकरणासाठी आणि महिलांचं मनोबल उंचावण्यासाठी सरकारनं बरेच प्रगती केलेली आहे. आणि ह्या महिलांच्या प्रगतीसाठी आणि महिलांना कुठंतरी काम मिळावं आणि महिलांची प्रगती व्हावी यासाठी सरकारनं बरेच प्रयत्न केलेले आहेत. आणखीन युवा पिढीला देखील त्यांच्या शिक्षणामध्ये मोठ्या प्रमाणात संधी दिलेली आहे आणि अशाच प्रकारचं सरकार आपल्याला असणं अपेक्षित आहे.
या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त झाली की इतिहास वाचायचा नाही तर इतिहास घडवायचा आहे. तर या ठिकाणी महाविकास आघाडी इतिहास घडवणार की महायुती इतिहास घडवणार हा येणारा काळच ठरवेल. आता माझ्यासोबत आहेत भाजपच्या नेत्या गायत्री राऊत.
पण मला एवढंच म्हणायचं आहे की देशाची प्रगती आपल्या खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. वैशालीताई माझ्यापेक्षा मोठ्या आहेत, त्यांनी मांडलेत मुद्दे. पण एक म्हटलं तर संविधान, खऱ्या अर्थानं संविधानाची जर बचाव ह्यांनी आत्ता म्हणतात आणीबाणी आणली त्यावेळेस का नाही म्हटली, हा आमचा एक मोठा प्रश्न आहे. ज्यावेळेस लोकांना घरात डांबण्यात आलं, त्यांचा बोलण्याचा अधिकार जो संविधानातला आपल्याला प्रत्येक व्यक्तीला बोलण्याचा अधिकार आहे तो थांबवण्यात आला, त्यावेळेस संविधान कुठं तुम्ही वाचवा म्हटला नाही. दुसरी गोष्ट, ताईंनी मांडलेला मुद्दा बरोबर आहे की Kolhapur चे स्थानिक प्रश्न हे सोडवले गेलेच पाहिजेत, कुठलाही पक्ष असू दे. पण ज्यांचं सरकार एवढ्या वर्ष Kolhapur आत आहे त्यांनी काय केलं? खासदारांची कामं वेगळी आहेत, पण Kolhapur ची सध्याची स्थिती अशी आहे की उद्घाटनं करा, नारळ फोडा, प्रोजेक्ट 3 महिने, 4 महिने, वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष, त्या प्रोजेक्टची कॉस्ट सुरू होताना 1 रुपया असली तर संपूपर्यंत 10 रुपयेपर्यंत जाते. ज्या म्हणजे मोठ्या प्रमाणातला भ्रष्टाचार इथल्या स्थानिकांकडून त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून होत आहे. Kolhapur चा विकास 100% झाला पाहिजे, हद्दवाढ झाली पाहिजे, मग ते कुठलंही सरकार असो. Kolhapur च्या मध्ये व्यवसाय वाढीसाठी जे काही प्रोजेक्ट्स आहेत, IT park आपण म्हणतो, MIDC आपल्या Kolhapur च्या आहेत, त्या डेव्हलप झाल्या पाहिजेत. आणि Kolhapur च्या पार्किंगचा प्रश्न आहे, आपण महालक्ष्मी विकास आराखड्यासाठी आमच्या महायुतीच्या सरकारनं मोठा निधी दिला आहे, त्यामुळे पर्यटक ज्यावेळेस येतात त्यावेळेस त्यांची सोय होणं पण गरजेचं आहे. त्यामुळे उड्डाणपुलं असू देत, पार्किंग व्यवस्था असू देत, ह्यासाठीचे मोठा फंड Kolhapur च्या ओव्हरऑल विकासासाठी आणण्याची गरज आहे. आज रंकाळा आपण पाहतोय, ऐतिहासिक रंकाळा आहे, शाहू महाराजांनी बांधलेला रंकाळा आहे, पण आता त्याची अवस्था ही खूप दैनंदिन आहे. आता आमच्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून त्याचं सुशोभीकरण होत आहे. त्यामुळे छत्रपती शाहू महाराजांनी आपल्याला मोठी देणगी दिली आहे, पण ती देणगी सांभाळण्याचं काम हे नक्कीच महायुतीच्या सरकारने केलं आहे असं मी म्हणेन.
आता आपण ज्या उद्यानात आहोत ते उद्यान पद्माराजे उद्यान म्हणून आहे आणि या पद्माराजे उद्यानाच्या नावानं एक Kolhapur आत महिला संघटना कार्यरत आहे, पद्माराजे महिला संघटना. त्याच्या अध्यक्षा सरिता सासने आता या ठिकाणी उपस्थित आहेत. बघूया त्यांच्या काय अपेक्षा आहेत.
मराठा आरक्षणाचा एवढा मोठा प्रश्न आहे. हा प्रश्न कोणीही कुठलेही खासदार यांनी गांभीर्याने घेतलेला नाही. हा प्रश्न राज्य सरकारच्या हातात नसून तो केंद्र सरकारच्या हातात आहे. आणि यासाठी कित्येक आंदोलने झाली, मोर्चे निघाले, कित्येक लोक उपोषणाला बसले, कित्येक युवकांनी आत्महत्या केल्या. तर हा प्रश्न सोडवण्यासाठी आपले कोल्हापूरचे शाहू महाराज हा प्रश्न सोडवतील अशी अपेक्षा आहे.
शाहू महाराज आहेत, बरोबर आहे. आत्ता शाहू महाराज उभारलेले आहेत, मान्य करतो आम्ही. तर पहिल्या शाहू महाराजांनी जे काम केलेलं आहे त्याचं पुढं ह्या शाहू घराण्यानं काय काय प्रगती केली ह्याचा देखील विचार सगळ्या जनतेनं केला पाहिजे आहे. महिलांच्यासाठी काय केलं त्याचं केलं पाहिजे. ह्याच्या आधी मालोजीराजे आमदार होते तेव्हा त्यांनी काय काम केलं आमच्या कोल्हापूरसाठी. त्याच्यानंतर आत्ता जयश्री जाधव आहेत, त्यांनी देखील काँग्रेसच्याच आहेत, त्यांनी काय केलं. आणि तुम्ही कुठल्या ह्याच्यावर सांगतात की शिवसेनेच्या उमेदवारांना किंवा खासदारांनी काय केलं म्हणून. खासदारांची जी कामं आहेत ती खासदार करतातच, आमचे दोन्ही खासदार काम करतात. आणि जे आमदारांची कामं आहेत, इथल्या नगरसेवकांची कामं आहे, ती त्यांची काय काय कामं झालीत हेही आत्ताच्या जनतेनं पाहिलं पाहिजे आहे. हद्दवाढ हद्दवाढ म्हणतात, कुणी हद्दवाढ थांबवली? ज्या कुणाकडं आमदार कोण आहेत हद्दवाढ चालू करण्यासाठी, ते आमदार का ह्याच्यात भाग घेत नाहीत आणि हद्दवाढ करत नाहीत. महिलांच्या बाबतीत तुम्ही बोललात, आता बऱ्याच जणी सांगितलं की महिलांच्यासाठी मोदींनी काय काय केलं ह्याचा जोखालेखा तुम्हाला रोज टीव्हीवर देखील पाहायला मिळतो आणि आम्ही देखील तो अनुभव घेतलेला आहे. आपल्या कोल्हापूरची जर प्रगती व्हायची असेल तर आम्हाला कुठल्याही परिस्थितीत आत्ताचे जे खासदार आहेत त्यांनाच निवडून दिलं पाहिजे आणि त्यांच्या वतीनंच आपण Kolhapur शहरासाठी आणि जिल्ह्यासाठी निधी आणू शकतोय आणि आपण प्रगती करू शकतोय. मला जनतेला विनंती आहे की तुम्ही आमचा खासदार निवडून द्या. काम नाही झालं तर आम्ही जबाबदार आहोत, आम्ही विचारू शकतोय खासदारांना की का काम झालं नाही म्हणून.
या ठिकाणी जे कोणी भावी खासदार असतील त्यांनी जर विकास कामे नाही जर केली तर त्यांना आम्ही जाब विचारू, असं मत या ठिकाणी महिलांनी व्यक्त केलेलं आहे. आता तुमचं मत काय आहे?
मोदी साहेबांचा विकास इतका आहे की तो लिहूनही संपणार नाही, इतका मोठा विकास आहे की इतक्या वर्षात जो झाला नाही तो 10 वर्षात विकास पूर्णपणे भारत देशात झालेला आहे. फक्त Kolhapur मर्यादित नाही तर भारत देशात झालेला आहे. पूर्ण युवा पिढी, नवमतदार यांचा जर विचार केला किंवा यांचं मत जर विचारलं तर त्यांचं सरळ सरळ मत आहे की आत्ता जर मोदी साहेबांना नाही निवडून दिलं तर आपण पुन्हा 50 वर्ष मागं येऊ शकतो. तर मत मोदींना आणि मान गादीला हा सगळ्यांच्या डोक्यात विषय आहे.
माझी अपेक्षा एवढीच आहे की जी लोक काम करू शकतील, आपले कोल्हापूरचा विकास करू शकतील, अशा दृष्टीनं तुम्ही मतदान केलं पाहिजे डोळसवृत्तीनं. कोण कुणाला भूलथापा देत आहे की बाबा एकमेकावर टिपाटिपणी करते हे महत्त्वाचं नाही. हां, तुम्हाला जी अपेक्षा आत्ता आज आहे ती पूर्ण करणारं कोणतीही सरकार असेल तर त्याला डोळसवृत्तीनं मतदान व्हायला पाहिजे.
आता या ठिकाणी पद्माराजे महिला संघटनेच्या आरती वाळके आणि सुषमा सावंत या ठिकाणी आहेत. पाहूया त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
खासदारांनी फक्त निवडणुकीच्या वेळी आमच्याकडे हात जोडून येतात की आम्हाला मतं द्या, पण एरवी आम्हाला आमची कामं काय असेल तर आम्हाला दारातसुद्धा उभा राहून करून देत नाहीत. त्यामुळे ती जनतेची मागणी मांडणाऱ्या खासदार असावेत. आणि पुण्यासारख्या शहरात औद्योगिक IT क्षेत्र उभारलं जाते, मग Kolhapur शहरासारख्या शहरात का उभारलं जात नाही? त्यामुळं जर उभारलं केलं तर रोजगाराच्या संधी निर्माण होतील. परदेशात जाणारी जी मुलं आहेत ती जाणार नाहीत, इथंच राहतील. आणि आता महागाई इतकी वाढलेली आहे की त्यामुळे सामान्य लोकांचे हाल होत आहेत, जगणं मुश्किल झाले आहे. निवडणुकीच्या वेळी सांगतात की आम्ही महागाईवर विचार करू, पण निवडणूक झाल्यानंतर त्याचा काही विचार केला जात नाही. त्यामुळं अशी आश्वासनं दिली जातात आणि ती काय नंतर पाळली जात नाहीत. त्यामुळं आश्वासनं पाळणारा खासदार पाहिजे.
जी सामान्य लोकांची इच्छा काय की आपल्या कुटुंबाला वाचवणारा किंवा सांभाळून घेणारा असा आपल्याला खासदार हवा आहे. आणि तो एक प्रश्न झाला. इथून पुढं जी झोपडपट्टी आहे, ज्या Kolhapur मध्ये जेवढ्या झोपडपट्टी त्यांचा अजून प्रॉपर्टी कार्ड त्यांना मिळालेलं नाही आहे. त्यांनी कोणाच्या जीवावर, कोणाच्या आधारावर त्यांनी राहायचं आहे, हा एक प्रश्न आहेच. पण आत्तापर्यंत झोपडपट्टीमध्ये ज्यावेळेला निवडणुका येतात त्यावेळेला तुम्ही येताय, खासदार आमदार सगळे येतात, पण ज्या निवडणुका झाल्या, मतदान झालं, तिकडून 5 वर्ष तिकडे कोण बघत पण नाही. हा प्रश्न खूप मोठा आहे सामान्य लोकांचा. सामान्य लोकांनी कुणाकडं हा प्रश्न करायचा आहे? तुम्हाला निवडून देते म्हणजे तुमच्याकडेच करायचं ना. मग हाच प्रश्न तुम्ही जर सोडवत नसाल तर कुणा विश्वास ठेवायचा आहे?
या ठिकाणी झोपडपट्टीचा विकास देखील झाला पाहिजे अशा पद्धतीची प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त करण्यात आली.
फक्त आम्हाला असे खासदार हवेत की ते Kolhapur चा विकास करतील. त्यामुळं संजय मंडलिक दादांना निवडून देणं फार गरजेचं आहे की इथे हा विकास हा घडलाच पाहिजे आणि विकसित Kolhapur झालंच पाहिजे.
त्याचे जे वस्तुस्थिती आहे जी Kolhapur मध्ये, ती एक विकासाची चळवळ म्हणलं तरी त्याच्यात काही गैर होणार नाही आहे. कारण आज जे आमचे लोकनेते किंवा जे काही आमचे कुटुंब प्रमुख म्हणून मोदींच्याकडे आम्ही बघतोय, त्यांनी केलेल्या योजनेवर अगदी तळागाळातला एखादा सामान्य माणूस आणि एखादा गरीबातला गरीब इथंपर्यंत म्हणजे त्याची प्रगती झाली आहे.
या ठिकाणी आता RPIच्या काही महिला कार्यकर्त्या या ठिकाणी आलेल्या आहेत. पाहूया त्यांचं मत काय आहे.
तर सांगायचं झालं तर मंडलिक साहेबांना मुळातच त्यांचा राजकीय वारसा आहे त्यांच्या वडिलापासून. विकासाची कामं केलेली आहेत त्यांनी. त्याशिवाय त्यांनी आजपर्यंतचं जे त्यांचं मनोबल जे जनतेबद्दल आहे ते फार पॉझिटिव्ह आहे. गेल्यानंतर ते नेहमी का नाही आदर करतात माणसांचा. माणुसकी ठेवून जगणारा साधासुद्धा माणूस आहे. तर जनतेचं आमचं असं मत आहे की काही जरी झालं तर केंद्रामध्ये ही भाजपची सत्ता आहे आणि काही जर झालं तर मंडलिक साहेबच हे परत खासदार होणार.
इथले प्रकल्पांना गती देणारा खासदार हवा. एक मजबूत आणि खंबीर असा मताचा खासदार हवा.
की कोल्हापुरातील प्रलंबित प्रश्न जे आहेत ते पहिला सोडवणारा असावा.
मतदान हा तुमचा हक्क आहे, तो तुम्ही हक्काने करा आणि Kolhapur जिल्ह्याचा आपल्याला विकास करून घ्यायचा आहे तर शिवसेनेला तुम्ही निवडून द्या, इतकंच मला सांगायचं आहे.
खासदार कसा असावा? खासदार हा सत्तेसाठी लढणारा नसावा. खासदार जनतेसाठी लढणारा, गोरगरिबांना सुखसोयी करून देणारा असावा, गोरगरिबांसाठी लढणारा असावा. पैसे घेऊन खासदार, पैसे वाटून खासदार होणे, मतं मिळवणे हे माझं मत आहे. आणि खासदारानं सुखसोयी बघून गोरगरिबांना, जनतेला सुखी ठेवावं.
होणारा खासदार कोणीही असो, पण तो Kolhapur चा सर्वांगीण विकास करणारा असावा. आज Kolhapur मध्ये बरेचसेच तरुण युवक सुशिक्षित असून बेकार आहेत. कित्येकांना पुढील शिक्षण घेण्याची इच्छा असून त्यांना Kolhapur आत ते शक्य नसल्यामुळं त्यांना बाहेरगावी जाऊन शिक्षण घेता येत नाही. आज बरेचसे विद्यार्थी पुणे किंवा मुंबई शहराकडे धाव घेताना दिसत आहेत, पण तसं सर्वांनाच शक्य होत नाही. त्यामुळं जास्तीत जास्त करून आपल्या Kolhapur मध्ये आपल्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणाची सोय व्हावी आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं हीच अपेक्षा.
डोळे बंद करून कोणीही मतदान करणार नाही. डोळे उघडून Kolhapur चा कल्याण व्हावा, Kolhapur चं नाव राखावं अशी जनता आहे आणि व्यवस्थित योग्य मंडलिक साहेबांना मतदान करतील हे गॅरंटी आहे. अब की बार 400 बार, फिर एक बार मोदी सरकार.
कौल जनतेचा खासदार Kolhapur चा या विशेष कार्यक्रमात आज आपण Kolhapur आतील काही राजकीय पक्षाच्या तसेच काही संस्था संघटनेच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेतल्या. यावेळी Kolhapur शहराचे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत किंवा Kolhapur जिल्ह्याचे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवणारा खासदार पाहिजे किंवा मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवणारा खासदार पाहिजे, अशी प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळाली. या कार्यक्रमात आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.